ही चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागीन सळसळली. ही चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. इथे कोणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. इथे कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. तू लग बग जाता मागे वळून पाहता, वाट पावलात अडकळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागीन सळसळली. उगाच भवई ताणून, फुकाच रुसवा आणून, पदर चाचपून हातान, होट जरा दाबीशी दातान. उगाच भवई ताणून, फुकाच रुसवा आणून, पदर चाचपून हातान, होट जरा दाबीशी दातान. हा राग जीव घेना खोटा खोटाच बहाना, आता माझी मला खून कळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागीन सळसळली. ही चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यात बट ढळली.